Gautam Buddha, Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar, त्याचप्रमाणे सर्व महामानव आणि इथं दुःखी अंतःकरणाच्या सगळ्या जमलेल्या बंधू भगिनींनो आणि आजच्या जगदान विधीच्या आणि शोकसभेचे माननीय अध्यक्ष तसेच वंदनीय भंते बंधूनो, आजच्या ह्या कार्यक्रमाला साहित्यिकांपासून, गायकांपासून तर विविध क्षेत्रातील मान्यवरांपासून आज इथं उपस्थित आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही. मी दुःखात आहे, मी सुद्धा दुःखात आहे. कदाचित कोणाला माहिती असेल नसेल, परंतु गेल्या 10 तारखेलाच माझी पत्नीचं निधन झालं आणि 14 तारखेला असेल, त्यामुळे मी प्रेतावर येऊ शकलो नाही. परंतु जर मी आज ह्या दुःखात सहभागी झालो नाही तर मला झोप लागली नसती. बंधूंनो, थोडक्यात सांगायचं असं आहे की थोडासा 2 मिनटं कदाचित इकडे तिकडे होतील, पण इतिहास सांगणं सुद्धा गरजेचं आहे की 50च्या दरम्यान आपल्या महाडमध्ये गोविलकर मोरे ह्यांचं हॉटेल होतं. ते का हॉटेल होतं? तर त्यावेळेला आपल्या लोकांना चहा सोडा पाणीसुद्धा मिळत नव्हतं. अशा परिस्थितीत गोविलकर मोरेंचं महाडला हॉटेल होतं. ते मुंबईला आले तेव्हा ते घाटकोपरला श्रेष्ठ टॉकीजच्या पाठीमागे तिथे गोविलकर मोरे राहत होते. बाबांची ना माझी ओळख त्या गोविलकर मोरेंच्या माध्यमातून झाली ढवळेगावची, आणि तेव्हापासून आमचे संबंध दृढ झाले. आणि मला सांगायला असं वाटतं की बघा, तुम्ही आम्ही सगळे चतुर्थ श्रेणीतून आलेलो आहोत. काही आताची नवीन पिढी आपली शिकलेली असेल, परंतु बौद्धाचार्य भैयासाहेबांनी बौद्धजन पंचायतची स्थापना केल्याच्या नंतर ज्या आपल्या गावी बौद्धजन पंचायतच्या शाखा गेल्या त्याचा बौद्धाचार्य कोण असतील? तर त्यावेळेला पाली भाषेत शिक्षक नव्हते किंवा यशस्वी झालेले बौद्धाचार्य नव्हते, तर फक्त तिसरी, चौथी, पाचवी शिकलेले आणि विशेष म्हणजे माझ्या गावातले माझे दोन चुलते बालकृष्ण साळवी आणि लक्ष्मण साळवी हे बौद्धाचार्य होते. मला सांगायचं तात्पर्य ह्याच्यातून असं आहे की त्यावेळेला अशा परिस्थितीमध्ये येऊन आपल्या भावाने तो आदर्श घेऊन ह्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये, बहुजनांमध्ये हे जे कार्य केलेलं आहे, तर मी तुम्हाला सांगतो, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालू त्याचा वारसा. हा वारसा आपल्याला प्रत्येकाला आता त्यांच्या माध्यमातून चालवलेला आहे. आजची परिस्थिती बौद्धांच्यासाठी रात्रीपेक्षा दिवससुद्धा वैऱ्याचा आहे आणि याच्यासाठी आपण संघटित होणं गरजेचं आहे. आज साहेबांचं जे कार्याची रूपरेषा इथं दाखवलेली आहे त्याच्यामध्ये आपण सगळेच सहभागी आहोत. जो तो ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे जिथे तिथं काम करीत आहे त्याचप्रमाणे काम करावं आणि बौद्ध कसा जोडला जाईल, त्याचबरोबर बहुजन कसा जोडला जाईल हा आदर्श घ्यावा, एवढंच मी सांगतो. आणि मी जास्त वेळ न घेता आज या दुःखाच्या दिवशी मी सुद्धा दुःखी आहे. तुम्हाला सांगितलं, माझी पत्नी 9:30 वाजता जेवली, 9:30 वाजता जेवली, 10 वाजता TV लावली, बघते, एवढ्यामध्ये 2 मिनटं नाही चालली तर एवढ्याच अंतरे होऊन ती माझ्याच खांद्यावर कोसळली आणि तिचं निधन झालं. मला सांगायचं तात्पर्य आहे, जरी मी दुःखात असलो तरीसुद्धा ढवळे कुटुंबाच्या दुःखात मला सहभागी होणं माझं नैतिक कर्तव्य आहे, म्हणून मी 2 मिनटं काय नाही तर श्रद्धांजली व्हायलासाठी आलेलो आहे. म्हणून आपण ह्या एवढ्या लांबच्या प्रवासातून आज ह्याचा म्हणजे रेल्वेचा प्रवासाचा म्हणजे आज दिवस आहे, तरी पण आपण इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी माझ्या वतीनं आणि माझ्या वलंगकर भावकीच्या वतीनं आणि बौद्धजन पंचायत समितीच्या आजच्या सदस्याच्या वतीने आदराची आदरांजली, श्रद्धेची श्रद्धांजली वाहून इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.